नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज सह्याद्री अतिथीगृहात पणन विभागाकडून 100 दिवसाचं काय झालं त्याचा एक आढावा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आणि यावेळी मुख्यमंत्र्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यात सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे दरवर्षी पणन विभागातर्फे सोयाबीनची खरेदी केली जाते. ही खरेदी कुठल्याही अडथळ्याशिवाय करण्याची विभागाने कायमस्वरूप यंत्रणा उभारावी अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. मग समृद्धी महामार्गालगत ॲग्रो हब उभारावे आणि मग तिथे हब मॅग्नेट प्रकल्पांतर्गत उभार करावे. त्याच्यासाठी काय करावं, शेतकऱ्यांची सोयाबीनसाठी नोंदणी ऑक्टोबरमध्ये पूर्ण करावी, सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी उभारण्यात येणाऱ्या व्यवस्थेचे निकष ठरावे, त्यामध्ये सर्व सोयी सुविधा अंतर्गत असल्या पाहिजेत, कुठल्याही अडचणीशिवाय सोयाबीन खरेदी सुरू राहिली पाहिजे अशी यंत्रणा उभारावी. राज्यातल्या चारही विभागात उभारण्यात येणाऱ्या ॲग्रो लॉजिस्टिक हबचा प्रस्ताव सादर करावा. कांदा साठवणुकीसाठी कांदा चाळ हा उत्तम पर्याय आहे, त्यासाठी जास्त मागणीही आहे, त्यामुळे चाळीची संख्या वाढवावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. टाळ्या वाजवा. मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या, अधिकाऱ्यांनी ऐकल्या, अधिकाऱ्यांनी लागू केल्या आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता आत्महत्या करणार नाही. महाराष्ट्रामध्ये सोयाबीनला आता 6,000चा भाव भेटणार, कारण आमचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी विधानसभे निवडणुकीच्या वेळेला छाती ठोकपणे सांगून गेले की मी सोयाबीनला 6,000चा भाव देतो आणि त्यामुळे शेतकरी 6,000च्या भावासाठी दरदर फिरकतो. कित्येक ठिकाणाचे रिपोर्ट येतात की ज्या संस्थांना सोयाबीन खरेदी करायचं आहे ते ते करत नाही आहेत. मुख्यतः केंद्र सरकारकडे पैसाच नाही, हा प्रॉब्लेम आहे. मी हे फक्त महाराष्ट्रापुरतं बोलत नाही, पूर्ण देशातच स्थिती अशी आहे. Soybean processors association of India ही एक सोयाबीनची फार मोठी संस्था आहे आणि देशातली इंदोरला त्याचं हेडक्वार्टर आहे. त्यांनी आज एक रिपोर्ट समोर आणला. देशामध्ये 46 लाख टन सोयाबीन, 46 लाख टन सोयाबीन विभिन्न बाजार समितीमध्ये पूर्ण देशामध्ये फक्त 3 महिन्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024 मध्ये आलं. म्हणजे 2024च्या शेवटच्या 3 महिन्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरमध्ये पूर्ण देशातल्या कृषी उपज समितीमध्ये किंवा बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक फक्त 3 महिन्याची ही 46 लाख टन होती. आणि नाफेडनी जी सोयाबीन खरेदी करणारी एजन्सी आहे तिने फक्त पूर्ण देशात 8 लाख टन सोयाबीन खरेदी केलं, 4812 रुपये क्विंटल या भावानी, हमी भाव. पण उरलेलं 38 लाख टन सोयाबीन शेतकऱ्यांना नाफेड घेत नाही म्हणून व्यापाऱ्यांना विकावं लागलं आणि प्रत्येक क्विंटल मागे 400 ते 600 रुपयाचा फटका शेतकऱ्यांना बसला हमी भावाच्या अनुसार. तसं पाहिलं तर हा हमी भाव हाच फसवा आहे. जोपर्यंत सोयाबीनला 6000 रुपये मिळत नाहीत तोपर्यंत शेतकरी सोयाबीनच्या विळख्यातनं सुटत नाही. म्हणजे लागलेली लागत निघते आणि त्याची मेहनतच त्याला काही मिळालं तर 6000 रुपये. आपल्याकडे 10,000 रुपये, 8,000 रुपये रेट गेले होते सोयाबीनचे. आणि शेतकऱ्याला वाटलं की चला वर्षभर आपण सोयाबीन जपून ठेवला, आता विकायचा. एकाएकी देशांनी तेल आयात केलं. तेल म्हणजे कोणासाठी? अडाणी सेटसाठी. तेल आयात केल्या केल्या स्वस्त तेल आयात झाल्यामुळे देशात जितक्या सोयाबीनचे प्लांट आहेत त्यांचं तेल कोणी घेईना, त्यामुळे ते सोयाबीन घेईना, सोयाबीन शेतकऱ्यांकडे पडून राहिलं. आता शेतकरी पाया लागतात तेव्हा कुठे त्यांचं सोयाबीन 3500, 4100 या रेंजमध्ये जातं. त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी सर्वात पहिले 6000 रुपयाचा रेट कसा द्यावा याच्याबद्दल विचारणा केली होती, कारण त्यांचे आदरणीय नेता त्यांनी आश्वासन दिलं होतं की ते फक्त निवडणुकीमध्ये चुनावी जुमला होता या फोकनाडी होती.
या डबल इंजिनच्या सरकारने ठरवावं. नुसते सूचना देऊन होत नाहीत ना साहेब. 5 वर्ष तुम्ही मुख्यमंत्री होता, पुन्हा अडीच वर्ष उपमुख्यमंत्री होता, त्यावेळेला तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायला रोखलं कोणी होतं? मला आठवते जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा तुरीचं बंपर क्रॉप आलं महाराष्ट्रामध्ये आणि शेतकरी 8-8 दिवस तुरी घेऊन बसला, कोणी शेत विकत घ्यायला तयार नव्हतं. कधी सरकार म्हणे बारदाना नाही, कधी सरकार म्हणे पैसे नाही. आणि याच तुरीच्या प्रश्नावर त्यावेळी UPA गव्हर्नमेंटच्या एका सेलिब्रेशनमध्ये इंडिया टीव्हीच्या एका शोमध्ये अमित शहा आणि माझ्यामध्ये जो वादविवाद झाला त्यानंतर अमित शहा शो सोडून गेले. पण कमीत कमी अमित शहाबद्दल एक चांगलं मला वाटतं की त्या दिवसानंतर ते पुन्हा मला एका शोमध्ये भेटले आणि मला म्हणाले की तुम्ही जे म्हणत होता ते खरी गोष्ट होती, खरोखरच तुरीच्या शेतकऱ्यांची स्थिती फार वाईट आहे. मी मुख्यमंत्र्यांना बोललो, मी कृषी मंत्र्यांना बोललो आणि काही फंड महाराष्ट्रासाठी लगेच द्यायला सांगितलं. कमीत कमी त्यांनी मानलं की कुठेतरी काहीतरी फसलं. मुख्यमंत्री मानायला तयार आहेत का? कुठल्या हालतीत सोयाबीन खरेदीमध्ये अडचणी नको, सोयाबीन खरेदी होतंय का? जर महाराष्ट्रात, कारण सोपानी राज्यवार खरेदी दिलेली आहे, मध्य प्रदेशमध्ये सर्वात जास्त खरेदी, कारण मध्य प्रदेशमध्ये तर सोयाबीनचं स्टेट मानलं जातं, त्यानंतर महाराष्ट्राचा नंबर आहे. पण महाराष्ट्रामध्ये फारच कमी सोयाबीन खरेदी गेलं. त्यामुळे नुसतं हे नको म्हणायला, सूचना देऊ नका साहेब, त्या अंमलात आणायला पाहिजे. जर त्या अंमलात नाही आल्या तर शेतकऱ्यांची आत्महत्या होणार. तुमच्या या सह्याद्रीमधल्या बैठका यांनी शेतकऱ्याचं भलं होणार नाही. जोपर्यंत त्या बैठकीमध्ये घेतलेले निर्णय ग्रामीण क्षेत्रापर्यंत लागू होत नाही तोपर्यंत नवीन हब बनवू नका. समृद्धी मार्ग देवाच्या भरोशावर सोडा. ज्या जुन्या मंडी आहेत, जुन्या समित्या आहेत, त्या नीट चालल्यात की नाही ते पहा. आणि शेतकरी MSP वर म्हणजे हमी भावावर माल विकू शकतो की नाही याची गॅरंटी द्या. पंजाबमध्ये आंदोलन चालू आहे ना, 50 दिवस झाले आज एक शेतकरी उपोषण करतोय आणि आता तो त्याचं जिवंत राहणं फार मुश्किल वाटतं मला. त्याला कॅन्सर आहे, त्याचे सगळे आता ऑर्गन्स फेल होत आहेत. तो काहीच म्हणत नाही, तो फक्त एकच मागणी आहे त्याची की या हमी भावाला कायद्याचं रूप द्या. आणि तोही नवीन मागणी करत नाही, ही मागणी नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना गुजरातचे त्यांनी ही मागणी केली होती.
तत्कालीन त्यावेळेचे पंतप्रधान मनमोहन सिंग यांना पत्र लिहून की नुसती हमी भाव देऊन चालणार नाही साहेब, एक कायदा करा की त्या हमी खाली जर कोणी माल विकत घेतला तर तो गुन्हा होईल, तेव्हा शेतकऱ्याचं भलं होईल. अरे तो मुख्यमंत्री कुठे गेला? काय दिल्लीचं पाणी इतकं वाईट आहे का? काय दिल्लीचं प्रदूषण इतकं वाढलं की स्वतःचं लिहिलेलं पत्र त्यांना स्वतः स्वतः वाचायला येत नाही? जर तुम्ही पेपरमध्ये हे बातमी वाचली, मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेऊन सूचना दिल्या, हुरळून जाऊ नका. अहो, ज्यांच्या भरोश्यावरती दिल्ली मुंबईमध्ये राज्य करतायत ते 6,000 रुपये बोलून गेले, तेच आपलं लागू करू शकत नाही, हे काय लागू करतील? आज एवढंच. उद्या येतो पुन्हा काही विषयासोबत. तुम्हाला नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.